सकल जैन समाज, राजस्थानी समाज तसेच नगरमधील व्यापारी वर्गाने देशहित आणि समाजहित लक्षात घेता 13 मे रोजी आवर्जून मतदानाचा हक्क बजावत विकासासाठी भाजपला मतदान करावे, असे आवाहन कापड बाजार जैन मंदिराचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य सुवर्णकार फेडरेशनचे उपाध्यक्ष सुभाष मुथ्था यांनी केले. जैन समाजाला अल्पसंख्याक दर्जा मिळाल्याने समाजासाठी अनेक सवलती मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारने दिल्या. त्यामुळे जैन समाजातील युवा वर्गाला लाभ होत आहे. देशातील काही पवित्र जैन तीर्थस्थळे गिळंकृत करण्याचा प्रयत्न काही समाजविघातक प्रवृत्तींनी चालवला आहे. त्याला पायबंद घालण्याची ताकद नरेंद्र मोदी यांच्याकडे असल्याचेही मुथ्था यांनी नमूद केले. जैन समाजासाठी, जैन धर्मासाठी अनेक चांगले निर्णय मोदी सरकारच्या काळात झाले. त्यामुळे सध्या नरेंद्र मोदी यांच्याशिवाय देशाला पर्याय नाही. भाजप सरकारने केंद्रात जैन समाजाच्या खासदाराला मंत्रिपद देऊन समाजाला न्याय दिल्याचेही मुथ्था यांनी स्पष्ट केले. सध्या उन्हाचा कडाका वाढला आहे. त्यामुळे सकाळीच आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावून नंतर उद्योग व्यवसायाकडे वळावे, असे आवाहनही मुथ्था यांनी केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.